जीएसटी दरकपात हा सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा महामार्ग, भाजपचे दीपक शिंदे, सहसंयोजक, भाजपा नूतन वस्तू व सेवा कर प्रणाली अभियान समिती यांचा विश्वास. भारताच्या अमृतकाळात सामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी केंद्रीय वस्तू आणि सेवा करांच्या दराची पुनर्रचना व अधिक सुसूत्रीपणा करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 79व्या स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेला संकल्प आता प्रत्यक्षात आला असून जीएसटीच्या नव्या कररचनेमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवरच जनतेच्या जीवनशैलीला देखील नवी चालना मिळेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे दीपक बाबा शिंदे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. आतापर्यंतची सर्वात मोठी व सर्वांना लाभ मिळवून देणारी सुधारणा अंमलात येईल तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, व्यापार क्षेत्राला मोठा लाभ होईल, मागणी व उत्पादन वाढणार असल्याने रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊन कुटुंबाच्या आर्थिक संपन्नतेची नवी सुरुवात होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सामान्य माणसाचे जीवनमान सुलभ करणे आणि अर्थव्यवस्थेला अधिक मजबूती देणे हा जीएसटी कर प्रणालीच्या नव्या रचनेचा हेतू असेल असे पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जाहीर केले होते. केंद्र आणि राज्य सरकारचा समावेश असलेल्या जीएसटी परिषदेने जीएसटी सुधारणांचा नवा प्रस्ताव एकमताने संमत करून पंतप्रधानांच्या संकल्पनास बळ दिले आहे, अशा शब्दात दीपक बाबा शिंदे यांनी या बदलाचे स्वागत केले. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार सत्यजित देशमुख, भाजपा संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर, उद्योग आघाडी प्रमुख शरद नलवडे, व्यापारी आघाडी प्रमुख रौनक शहा, ग्रामीण जिल्हा सरचिटणीस विलास काळेबाग हे उपस्थित होते.
79व्या स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी जाहीर केलं की हे येणारा जो काही दिवाळी दसऱ्याचा जो काळ असेल त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये देशामधल्या सर्व नागरिकांना एक मोठ्या पद्धतीची सुविधा ही देण्यात येणार आहे. आणि जीएसटी जी प्रणाली आहे तर या प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल हे होणार आहे आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याचा मोठ्या चांगल्या पद्धतीचा बेनिफिट हा मिळणार आहे. ह्या घोषणेनंतर ताबडतोब जीएसटी काउन्सिलची बैठक झाली आणि आपल्या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी हे नवीन जीएसटी प्रणाली जी आहे तर ती घोषणा ही केली आणि आज 22 तारखेला म्हणजे अगदी दसऱ्याच्या आपल्या या 10 दिवसाच्या पहिल्या दिवशीच म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आज या प्रणालीला आपण सुरुवात ही झालेली आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा सर्व समाजातील सर्वच घटकांना होणार आहे. खास करून शेतकऱ्यांना, उद्योजकांना, सामान्य लोकांना, अगदी शाळकरी मुलांना, त्याचबरोबर जितके म्हणून मंडळी जी वयोवृद्ध असेल त्यांना चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. कारण इन्शुरन्स जवळजवळ 0%ला आणलेला आहे. सर्व ज्या वस्तू, ज्या गृह उपयोगी वस्तू आहेत, तर त्या 5%मध्ये आलेल्या आहेत, काही तर 0%ला आलेल्या आहेत. आणि अशा एकंदरीत सगळ्यात जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये फायदा हा देशामधल्या सगळ्याच नागरिकांना हा होणार आहे. आणि सगळ्या ह्या होण्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं कन्झम्पशन या देशामध्ये वाढणार आहे. कन्झम्पशन वाढल्यामुळं नवीन गुंतवणूक येणार आहे आणि नवीन गुंतवणूक आल्यानंतर एक चांगल्या या देशामधली जी काही बेरोजगारी असेल किंवा ती सुद्धा कमी होण्यामध्ये त्याचा निश्चितपणाने उपयोग होणार आहे.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.